हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात आधी तर कालच्या व्हिडिओला केलेल्या कमेंटसाठी आणि केलेल्या लाईकसाठी तुमचं खरंच खूप मनापासून आभारी आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओला लाईक करतात ना त्यावेळेस कमेंटच्या इथं ना हाईप म्हणून एक ऑप्शन येतं, तर त्याच्यावर क्लिक करा आणि ते जे कॉईन आहेत ना ते द्या, म्हणजे जेणेकरून व्हिडिओ जो आहे ना तो खूप जास्त व्हायरल होईल किंवा जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर प्लीज तेवढं करा. म्हणजे तुम्ही लाईक केल्यानंतर खाली ऑप येतं. आता नवीन चालू केलेलं आहे यूट्यूबने की हाईप केल्यानंतर जे आपले कॉईन्स आहेत ते वाढतात किंवा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होतो असं. तर असं होत आहे ना, प्लीज तेवढं करा. आणि सकाळ सकाळी ना मस्त छान बाहेर गेलेली होती आणि सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आलेली होती, कारण आता दिवाळीनंतर भाजीपाला वगैरे काहीच आणलेलं नव्हतं, त्याच्यामुळे भाज्या वगैरे सगळ्या काही संपलेल्या होत्या. आणि आता गुरुवारशिवाय म्हटलं काही पर्याय नाही, पण तरीही म्हटलं आज सुट्टी होती यांनाही बुधवारी, तर आम्ही सकाळी मस्त छान कल्याण मार्केटला गेलो आणि भाज्या वगैरे ज्या होत्या ना ते घेऊन आलो तिकडनं जाऊन. तर सकाळ सकाळी जर भाज्यांचं काम झालं तर मग जरा बरं होऊन जातं. आणि या दोघी झोपलेल्या होत्या तोपर्यंत मग आम्ही जाऊन भाज्या घेऊन आलेलो होतो. तर सगळ्या भाज्या म्हटलं सुरुवातीला आता सुरुवात जी आहे ती करायच्या आधीच मग मी संपूर्ण भाज्या वगैरे ज्या आहेत त्या धुवून ठेवून देते, जेणेकरून त्यांच्यातलं पाणी वगैरे जे आहे ते निथरून जाईल, बाकीची कामं वगैरे माझी होतील तोपर्यंत. तर मग इथे ना मी बटाटे अगोदर उकडण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच होतं की मी डोस्यांसाठी तांदूळ आणि डाळ जे आहेत ना ते भिजत घातलेलं होतं आणि ते काल मिक्सरमध्ये करून वगैरे छान रात्रभरामध्ये मस्त फर्मेंट झालेलं होतं. आणि आता तेच नाश्त्यासाठी मी बनवणार होती, पण ऐन वेळेला सिद्धीचा क्लासचा टायमिंग साडेदहाचा होता आणि मी तिकडनं आली वगैरे सगळं आवराआवर, त्याच्यामुळे थोडं लेट झालं. मग नाश्त्यालाही उशीरच झाला, पण नाश्त्याच्या हिशोबानेच मी हे सगळं काही केलेलं होतं. पण आपण म्हणतो ना करायला जावं एक आणि होतं एक, असा प्लॅनिंग जो होता तो जेवणाचा आज झालेला होता. तरीही माझी धावपळ सुरू होती की जेणेकरून ती जायच्या आधी थोडंफार जे आहे ना खाऊन जाईल. तर म्हणून मग माझा इथं प्रयत्न चालू होता की पटकन तिला काहीतरी थोडंफार आपण करून देऊया, जेणेकरून ती दीड वाजेपर्यंत येईल तोपर्यंत तिला तेवढा आधार होऊन जाईल. तर त्यासाठी मग मी अगोदर ना बटाटा वगैरे साल वगैरे काढून घेतलेली होती आणि मग हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर वगैरे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतलेलं होतं. तसा तर मग मग घरामध्ये सगळ्यांना मसाला डोसा आहे ना तोच खूप जास्त आवडतो, म्हणून मग मी याचा रगडा सारखंच करणार होते, जसं आपण वडापावसाठी बॅटर बनवतो आहे याचं तसं. पण मग आता शेवटी घाई होती हिला जाण्याची, तर म्हटलं तसा न बनवता मग मी बटाट्याची भाजी जी आहे ना पिवळी आपली साधी सिंपल तशीच केली. कांदा वगैरे काही घातला नाही, फक्त जिरे मोहरीची फोडणी वगैरे दिली आणि जे मिक्सरमध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर जे बारीक करून घेतलेलं होतं ते घातलं तेलामध्ये आणि हळद घातलेली आहे. छान व्यवस्थित परतून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये जो उकडलेला बटाटा कट करून घेतलेला होता तो घातलेला आहे आणि पिवळी बटाट्याची भाजी मग मी ते तिला बनवून दिलेली होती. पण तरीही ती काही थांबायला तयार नव्हती. मला उशीर होतोय, उशीर होतोय, घाई गडबड करतच होती. मग शेवटी म्हटलं चला आपण हिला काहीतरी दुसरं देऊन टाकूया. तर मग मी त्यासाठी ना इथे पपई वगैरे आणलेली आहे, म्हटलं आता तर ती कट करून घेऊया. तर पपई कट करायला घेतली, मग तिच्यासाठी भाजीचा गॅस तसाच मी बंद करून दिला आणि थोडंफार खाऊन वगैरे जाईल म्हणून मग पपई कट करायला घेतलेली होती. आणि तसंही सकाळ सकाळी मस्त छान फ्रूट्स वगैरे काहीतरी थोडंफार आपण ब्रेकफास्टमध्ये घेतलं ना तर मग चांगलं असतं, म्हणून मग म्हटलं चला सगळ्या जणांचं खाणं जे आहे ते होऊन जाईल. आणि शेवटी यांनाही घाईच होती, हेही म्हणत होते की मी आता काही डोसे वगैरे खाणार नाही, नंतर खाईल, तर त्याच्यासाठी नको म्हटले. तर मग सगळ्यांना अशा पद्धतीने पपई वगैरे जी होती ती कट करून सगळ्यांना देऊन दिली. आणि मग जे डोस्यांचं बॅटर होतं ना त्याच्यामध्ये मग मी काहीच टाकलेलं नव्हतं, रात्री फक्त मिक्सरमध्ये फिरवून आहे ना ते तसंच्या तसं ठेवलेलं होतं. तर मग मी त्याच्यामध्ये थोडंसं सकाळी मीठ घातलं, रात्री काही मी मिक्स करत नाही त्याच्यात, तसंच राहू देते. आणि फक्त ज्यावेळेस मिक्सरमध्ये फिरवते ना तेव्हा थोडेसे पोहे मात्र त्याच्यामध्ये घालते आपले. आणि सध्या गरमीचं वातावरण असल्यामुळे छान फर्मेंट होऊन जातं हे बॅटर, थंडीमध्येच थोडा प्रॉब्लेम होतो. तर त्यानंतर ना मग मी थोड्या वेळामध्ये वेदूला म्हटलं तुला उतरवून देते डोसा आणि तू खाऊन घे, कारण यांना पण उशीर होणार होता. हेही बोलले की मला दोन तीन वाजतील घरी येण्यासाठी आणि सिद्धीही दीड वाजेला येणार होती. म्हटलं तू इतका उशीर न थांबता तुला मी तर डोसा जो आहे तो उतरवून देते. ती सुरुवातीला म्हटली मला साधाच डोसा उतरवून दे आणि बटाट्याच्या भाजीसोबत आणि चटणीसोबत मी तो डोसा खाईल. तर मग मी तिला सुरुवातीला अशा पद्धतीने साधाच डोसा उतरवला आणि मग नंतर म्हटली की ठीक आहे मग मसाला डोसा जर तू करत असतील तर मग करून दे. तर मग तो तिला दिला अगोदर आणि मग मी ते मसाला डोसा करायला सुरुवात केलेली होती. तर कांदा वगैरे कट केला सुरुवातीला ना डोस्यावरती मस्त छान अशी शेजवान चटणी वगैरे लावून घेतली आणि मग बटाट्याचं जे हे होते ना भाजी त्याचा असा रगडा टाईप करून ती लावून घेतली आणि कांदा टोमॅटो वगैरे त्याच्यावरती घातलं आणि मग चीज घातलेलं आहे खिसून.
या दोघींना ना चीज जास्त आवडतं. तर अशा पद्धतीने जर आपण मुलांना करून दिलं ना तर बाहेरचे पदार्थ म्हणजे अगदी विसरूनच जातील. पिझ्झा वगैरे तर खरं सांगते, पिझ्झामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक दिसतोय. खूप छान अशा पद्धतीने घरच्या घरी जर आपण मुलांना बनवत राहिलो तर तेवढी चव मुलांना पण येते आणि आपल्यालाही येते. तर ज्यावेळेस आम्ही डोस्यांचं टाकलेलं असलं ना तर हाच डोसा सगळ्यांना आवडतो आणि याच पद्धतीने मी करत असते. आणि याआधी मी तुमच्यासोबत हा डोसा जो आहे तो शेअर केलेला आहे आणि खूप जास्त आम्हाला सगळ्यांना असा मसाला डोसा जो आहे ना, चीज मसाला डोसा, तो सगळ्यांना आवडतो. तर मग मी आणि वेदूने मस्त छान बारा वाजेला ना अशा पद्धतीने डोसा वगैरे बनवून जेवणच आम्ही पोटभर करून घेतलेलं होतं. नाश्ता वगैरेच्या भानगडीमध्ये काही पडलो नाही. सकाळी पपई चिरून खाल्ली होती आणि यांना तर खूप उशीर झालेला होता. मग ते दोन अडीच वाजेला आले तेव्हा मग त्यांना केलं. अगोदर सिद्धीला बन बनवून दिला आणि मग नंतर त्यांना बनवलं. त्याच्यानंतर किचन वगैरे आवरणं, घरातली कामं वगैरे बाकीची माझी सकाळी झालेली होती, फक्त किचन तेवढं आवरलं त्यानंतर. आणि मग थोडासा आराम वगैरे केल्यानंतर संध्याकाळी दिवस कुठे निघून जातो दिवसभर तर काहीच कळत नाही. तर सध्या तरी थोडंफार निवांत असं रुटीन चालू आहे सुट्ट्या असल्यामुळे. तर इथं मग मी चहा ठेवलेला होता संध्याकाळच्या वेळेस. तर गूळ वगैरे चिरायचा म्हटला ना मला खूप जास्त कंटाळा येतो आणि गुळाची चहा म्हटली म्हणजे रोज रोज ते चिरत बसा म्हटलं. आता काय करते, चहा वगैरे एका साईडला ठेवून देते आणि संपूर्ण गूळ जो आहे ना तो चिरून ठेवून देते, म्हणजे पुढचे काही दिवस जे आहे ना तेवढं टेन्शन नसेल म्हणजे आपल्याला. त्यासाठी मग इथे मी चहा ठेवता ठेवता तेवढं एक काम जे होतं ना ते माझं इथं करून घेतलेलं होतं गूळ चिरण्याचं. आणि डब्बा जो आहे तो एकदाचा भरून ठेवते म्हटलं, म्हणजे पटकन काढून कधीही चहा ठेवायचा असला की ठेवू शकते, तर त्यासाठी. तर असो मस्त छान गुळाचा चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मग
तर भाज्या ठेवण्यासाठी हे कंटेनर मागवले, डब्बे. खूप हौस होती, बरेच दिवस झाले.
मला ना बरेच दिवस झाले खूप हौस होती या डब्यांची की जेणेकरून फ्रीजमध्ये ना जागाही कमी लागते आणि याच्यामध्ये ना भाजीपाला वगैरे जो आहे ना व्यवस्थित असं सगळा संपूर्ण मावून जातो. तर खूप दिवस झाले मी म्हणत होते की मीशोवरून मागूया मागूया असं, पण काही म्हटलं अजून थोडे दिवस थांबूया, नंतर बघू आपण, असं मी विचार करत होती. पण शेवटी ना माझ्या इथं सासूबाई राहतात, तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे, तर त्यांच्याकडे त्यांनी ना मागवलेले होते.
तर मग मी तिकडे गेल्यानंतर ना अचानक त्यांनी मला दाखवले आणि मग सिद्धीचे पप्पा पण सोबत होते, तर ते पण बोलले की ठीक आहे तू पण मागवून घे. मग म्हटलं बरं झालं, जे काम आपण एवढे दिवस झाले विचार करत होतो की मागूया मागूया आणि मग शेवटी कोणी जर का सांगितलं ना तर त्यावेळेस मात्र घरातल्यांचं कसं असतं लवकर ऐकून होऊन जातं. आपण जे सांगतो ना त्याच्यापेक्षा दुसऱ्यांनी सांगितलेलं कधी कधी जास्त पटतं. तर म्हटलं चला जाऊ द्या, त्या निमित्ताने का होईना माझ्या मनातली जी इच्छा आहे तेवढी पूर्ण झाली आणि हे जे कंटेनर आहेत भाजीपाला वगैरे ठेवण्यासाठी ते मला मिळाले. तर मग ते आणलेले होते, खूप छान आहे. त्याच्यामध्ये ना अर्धा किलो भाजी एका याच्यात आरामात मावून जाते. तर मी हे सहा असतात पण मी हे चार आणलेले आहेत आणि बाकीचे ना नंतर मागवणार आहे, ते मी तुम्हाला पुढच्या नेक्स्ट टाईम व्हिडिओमध्ये सांगेलच की कसं काय आहे. तर तर याच्यामध्ये ना अजून दोन आहेत माझ्याकडे, त्याच्यामध्ये एक एक किलो वस्तू मावेल अशा पद्धतीचे आहेत. तर ते काही मी काढलेले नव्हते. बाकीचं याच्यामध्ये मी टोमॅटो ठेवलेले आहेत, याच्यात काही बसत नव्हते. मग दुसरा माझ्या आधीचे डबे होते त्याच्यामध्ये. तर फ्रीज कसा मस्त छान मोकळा आणि सुटसुटीत असा वाटतो ते ठेवल्यामुळे, आणि जागाही फ्रीजमध्ये ना भरपूर सारी होऊन जाते आपल्याला दुसरं काही ठेवायचं असलं तर, आणि दिसायलाही खूप छान आणि मस्त वाटतो फ्रीज. आणि अगदी म्हणजे आपल्याला दिसतं त्याच्यातलं काय ठेवलेलं आहे, कुठे ठेवलेलं आहे, भाज्या वगैरे खराब न होता मग ते तेवढ्या आपल्याला उपयोगालाही येतात. तर अशा पद्धतीने मग मी ते रचून दिलेलं होतं मस्त छान. काही नवीन वस्तू आणली की तेवढाच उत्साह जो आहे तो आपल्याला असतो की कधी मी याच्यामध्ये ठेवेल, कधी आणेल. तर तसंच काहीसं माझं होतं आणि मग मी ते ठेवून दिलेल्या होत्या भाज्या वगैरे सगळ्या संपूर्ण धुवून वगैरे त्याच्यामध्ये रचून दिलेल्या आहेत. आणि कोथिंबीर तेवढी निवडायची मात्र राहून गेलेली होती आणि मेथी. तर या दोघी भाज्या म्हटलं मस्त आता बाल्कनीमध्ये जाऊया संध्याकाळच्या वेळेला आणि तिथं बसत आरामात गाणे वगैरे लावून इकडे तिकडे झाडांकडे टाईमपास वगैरे करत भाजी जी आहे ती निवडून घेऊया कोथिंबीर आणि मेथीची भाजी, कारण तशीच जर ठेवली तर खराब होऊन जाते आणि दुसऱ्या दिवशी मात्र मग काही ती भाजी आपल्याला उपयोगाला येत नाही. तर तर पालेभाज्या ही वेळच्या वेळी स्वच्छ करून ठेवणं खूपच महत्त्वाचं असतं. आणि भाजी वगैरे निवडून झाल्यानंतर रात्री ना दु दुपारी उशिरा जेवण झाल्यामुळे रात्री जास्त काही स्वयंपाक नव्हता आणि मला सूप बनवायचं होतं. मग जेवणासोबत थोडंसं यांना सूप प्यायचं होतं, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते. तर मग मी सूपमध्ये इथे फक्त टोमॅटो अगोदर उकडून घेतलेला होता, त्याची साल काढून घेतली आणि मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतला. तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली, लसूण घातलेला आहे, थोडा लाल तिखट घातला आहे, हळद घातलेली आहे आणि चा तिची पेस्ट तयार करून घेतलेली होती टोमॅटोची, उकडलेल्या टोमॅटोची मिक्सरमध्ये ती याच्यात घातलेली आहे. थोडं पाणी घातलं आहे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घातलेली आहे आणि मस्त छान हे सूप उकळवून घेणार आहे. सर्दी वगैरे झालेली असली तर खूप छान आणि बेस्ट आहे. तर जर तुम्हाला करायचं असेल तर बरेच दिवस झाले मी काही केलेलं नव्हतं, तर मग खूप दिवसांनी बनवलेलं होतं टोमॅटोचं सूप. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया, आता थंडीचे दिवस पुढे येतच आहेत.
तर त्यासाठी गरमागरम मस्त छान टोमॅटोचं सूप सोबत मी इथे माझा व्हिडिओचा एंड करते ताईंनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.